सिंधुदुर्गातील या गुन्ह्याच्या बातमीनंतर एक महत्त्वाची राजकीय घडामोड. उपमुख्यमंत्री Eknath Shinde आता राज ठाकरेंच्या राज ठाकरेंना भेटणार आहेत, ही विशेष आहे. आपण अधिक माहिती घेऊया, आमचे प्रतिनिधी सचिन गाड आपल्यासोबत जोडले गेले आहेत. सचिन, विधानसभा निवडणुकीत वितुष्ट आलं होतं शिंदे सेना आणि मनसेमध्ये, मात्र आता Eknath Shinde राज ठाकरेंना का भेटतायत?
गिरीश, सूत्रांची अशी माहिती आहे की आता काही वेळातच उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे Raj Thackeray यांची त्यांच्या निवासस्थानी भेट घेऊ शकतात. सध्या Eknath Shinde हे त्यांच्या मुक्तघरी या निवासस्थानी आहेत आणि काही वेळात ही भेट होण्याची शक्यता आहे. आपल्याला माहिती आहे की विधानसभा निवडणुकीमध्ये शिंदे सेना असेल आणि मनसे असेल यांच्यामध्ये वितुष्ट निर्माण झालं होतं, कारण मनसेने Eknath Shinde यांच्या आमदारांविरोधात, उमेदवारांविरोधात आपला उमेदवार हा मैदानात उतरवलेला होता. मात्र त्या
सचिन यांच्याशी आपलं काही तांत्रिक कारणामुळे बोलणं होत नाहीये, पण आपण बघतोय की आता शिंदे आणि राज ठाकरेंचं मनोमिलन होणार का ते बघणं खूप महत्त्वाचं आहे. राज ठाकरेंना थोड्याच वेळात उपमुख्य उपमुख्यमंत्री Eknath Shinde शिवतीर्थावर भेटणार आहेत. महापालिका निवडणुकीसाठी आता नवीन काय राजकीय समीकरणं जुळतात का ते बघणं देखील महत्त्वाचं आहे, कारण शिंदे शिवतीर्थावर राज ठाकरेंना भेटण्यासाठी दाखल झालेले आहेत. या सगळ्या घडामोडी घडतायत. विधानसभेत अमित ठाकरेंच्या पराभवानंतर शिंदे आणि राज ठाकरेंमध्ये दुरावा निर्माण झाला होता. आता महापालिका निवडणुकीच्या तोंडावर ही मोठी बातमी आहे की विधानसभेच्या निकालानंतर शिंदे पहिल्यांदाच राज ठाकरेंना भेटणार आहेत. त्यामुळे या दोन्ही नेत्यांमध्ये मनोमिलन होणार आहे का, त्यांच्यातला दुरावा संपणार आहे का, हे बघणं खूप महत्त्वाचं आहे. उपमुख्यमंत्री Eknath Shinde राज ठाकरेंना भेटण्यासाठी शिवतीर्थावर दाखल झालेले आहेत. त्यामुळे आता विधानसभेमध्ये अमित ठाकरेंच्या पराभवानंतर शिंदे आणि राज ठाकरेंमध्ये जो दुरावा होता तो संपणार आहे का, जी दरी होती राजकीय दरी ती मिटणार आहे का, हे बघणं खूप महत्त्वाचं आहे. मात्र आगामी महापालिका मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही भेट खूप महत्त्वाची असणार आहे. त्यामुळे महापालिका निवडणुकांसाठी काही नवीन राजकीय समीकरणं जुळणार का ते देखील पाहावं लागणार आहे. Eknath Shinde राज ठाकरेंशी संवाद साधतायत, शिवतीर्थावर ही भेट घेतायत. विधानसभेमध्ये माहीम मतदारसंघावरून कळीचा मुद्दा बनला होता. इथे राज ठाकरेंचे पुत्र अमित ठाकरे रिंगणात होते. भाजपने उमेदवार दिला नव्हता, मात्र शिंदे सेनेचे उमेदवार तिथे होता. शिंदे सेनेच्या उमेदवारांनी शेवटपर्यंत माघार घेतली नाही आणि तिरंगी लढत माहीममध्ये झाली होती आणि त्यामुळे शिंदे सेना आणि मनसेमध्ये दुरावा निर्माण झाला होता. आणि आता आपण बघतोय की विधानसभेतल्या निवडणुकीनंतर आता महापालिका निवडणुकीच्या तोंडावर ही मोठी राजकीय भेट आहे. विधानसभेच्या निकालानंतर शिंदे पहिल्यांदाच राज ठाकरेंना भेटणार आहेत. आपण अधिक माहिती घेऊया, आमचे प्रतिनिधी सूरज मसूरकर फोनद्वारे जोडले गेलेले आहेत. सूरज, ही भेट खूप महत्त्वाची आहे कारण आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दोन्ही नेत्यांमधला दुरावा मिटणार आहे का?
नक्कीच हे खूप महत्त्वाचं म्हणावं लागेल, कारण थोड्याच वेळात उपमुख्यमंत्री Eknath Shinde जे आहेत ते शिवतीर्थावरती Raj Thackeray यांची भेट घेण्यासाठी दाखल होणार आहेत. याआधी बावीस फेब्रुवारी रोजी उदय सामंत यांनी देखील शिवतीर्थावरती Raj Thackeray भेट घेतली होती. खरं म्हणजे पाहायला गेलं तर त्या राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था आणि महापालिका निवडणुका ज्या येणाऱ्या निवडणुका आहेत त्या निवडणुकीमध्ये कुठेतरी मनसे आणि शिवसेनेची ही जी युती आहे ते कुठेतरी महाराष्ट्राला पाहायला मिळू शकते. कारण जे आता जर का राजकीय समीकरण पाहायला गेलं तर कुठेतरी आता हे जे दोन पक्ष जे आहेत ते जर का एकत्र आले तर ते कुठेतरी त्या दोन्ही पक्षांना येणाऱ्या आगामी निवडणुकीमध्ये कुठेतरी हे एक जास्त फलदायी ठरू शकतं. कारण याआधी जर का पाहायला गेलं तर ज्या मागील काही निवडणुका होत्या त्यामध्ये कुठेतरी मनसेला कुठेतरी चांगलं यश जे आहे ते आलं नव्हतं. आणि जर का दुसरीकडे पाहायला गेलं तर महापालिकेवरती कुठेतरी शिवसेनेची जर का झेंडा फडकवायला फडकवायचा असेल जर का असं असेल तर कुठेतरी मनसेची देखील साथ ही शिवसेनेला हवी आहे, हे देखील यावेळी देखील चर्चा झाल्याची शक्यता आहे. आणि त्यामुळे कुठेतरी आता उपमुख्यमंत्री Eknath Shinde जे आहेत ते थोड्याच वेळात Raj Thackeray भेट घेणार आहेत. तर स्नेहभोजनचा कार्यक्रम देखील आहे आणि याच भेटीमध्ये कुठेतरी आगामी निवडणुकींना घेऊन दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा होणार होण्याची शक्यता आहे. दोन्ही नेत्यांमध्ये युतीची जी मनसे आणि शिवसेना हे दोन्ही पक्ष एकत्र येतील आणि त्यानंतर जे आगामी स्थानिक स्वराज्य संस्था असतील किंवा महापालिका निवडणुका असतील हे दोन्ही पक्ष जे आहेत ते एकत्र लढू शकतात. ही खूप महत्वाची मोठी बातमी म्हणावं लागेल महाराष्ट्रातली, कारण याआधी देखील जर का पाहायला गेलं तर शिवसेना आणि मनसेची युतीच्या चर्चा होत्या, मात्र आता काही महिन्यातच महापालिका निवडणुका लागू शकतात. त्यामुळे कुठेतरी ही भेट खूप महत्वाची मानली जाते आणि त्यामुळे या भेटीमध्ये आता नेमकं युती संदर्भात काय चर्चा येते, या भेटीनंतर काय नेमकं बाहेर येतं हे पाहणं तन्मय महत्वाचं आहे.
अगदी बरोबर आहे सुजय. आणि मनसे आणि शिवसेनेची शिंदे सेना यांची युती होऊ शकते का, त्या दृष्टीनं काही बीजं रोवली जातात का, त्यासाठी ही भेट आहे का?
जर का पाहायला गेलं तर दोन्ही जे पक्ष आहेत ते मुंबईमध्ये मुंबईमध्ये जर का पाहायला गेलं तर शिव एका ठिकाणी ठाकरे गटाचं देखील कॅडर आहे आणि दुसऱ्या ठिकाणी आता जे शिंदे सेना आहे त्यांचं देखील कुठेतरी कॅडर जे आहे ते मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. शिव एकनाथ शिंदेवरती आहे यांच्याकडे देखील कुठेतरी जो नागरिकांचा विश्वास आहे, जे जनमत आहे ते कुठेतरी शिंदेच्या बाजूने आहे आणि दुसऱ्या ठिकाणी मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात मनसेचे देखील वोट बँक आहे. त्यामुळे कुठेतरी जर का महापालिकेवरती आपल्याला सत्ता आणायची असेल तर कुठेतरी दोघांनी एकत्र येणं गरजेचं आहे. आणि त्या
उपमुख्यमंत्री Eknath Shinde आता Raj Thackeray भेटणार आहे. थोड्याच वेळात शिव शिवतीर्थावर ही भेट होणार आहे. महापालिका निवडणुकीच्या तोंडावर ही मोठी बातमी आहे. शिंदेची शिवसेना आणि मनसे युती होणार का याकडे आता सगळ्यांचं लक्ष आहे. विधानसभा निवडणुकीत माहीम मतदारसंघावरून शिवसेना आणि मनसेमध्ये दुरावा निर्माण झाला होता, कारण अमित ठाकरेंच्या विरोधात शिंदे सेनेनं उमेदवार दिला होता आणि त्यामुळे Raj Thackeray नाराज झाले होते. आणि या माहीममध्ये ठाकरे गटाचा उमेदवार निवडून आला होता, महेश सावंत निवडून आले होते. मात्र तेव्हापासून Raj Thackeray आणि एकनाथ शिंदेमध्ये थोडंसं वितुष्ट निर्माण झालं होतं, थोडीशी राजकीय दरी निर्माण झाली होती. आणि आता या भेटीनं हा राजकीय दुरावा मिटणार आहे का, संपणार आहे का, याकडे आता सगळ्यांचं लक्ष आहे. शिंदेची शिवसेना आणि मनसे युती होणार का याकडे देखील राजकीय वर्तुळाचं लक्ष आहे.